तुम्ही जर 40 साईजसाठी प्रिन्सेस कट शिवला तर तो व्यवस्थित बसेल का हो, हे तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही टेलर आहात ना, तर तो तुम्हाला कळलं पाहिजे. परफेक्शन असेल व्यवस्थित असं प्रत्येक गोष्ट तुम्ही क्लिअर करत असेल तर घरच्या घरीसुद्धा 100% तुम्हाला काम करून कंटाळा येईल इतके कस्टमर येणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे पेपर पॅटर्न जर दुसऱ्याचं घेत असाल आणि त्यावर ब्लाऊज शिवत असाल कधीही ब्लाऊज बसणार नाहीत. त्यामुळे हे तुम्ही. नमस्कार मैत्रिणींनो, मी वृंदावनी, आपल्या Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत की बघा ब्लाऊज जो आहे, ब्लाऊजचं तुम्ही समजा कुठेही ब्लाऊज शिवताय, समजा घरचं काम वगैरे आवरून आणि घरच्या घरी आपल्या टेलरिंगचं काम करताय, जेणेकरून आपलं वेळही जाईल आणि दोन पैसे आपल्या हाती येतील. ठीक आहे, तर हे खूप गरजेचं आहे की आपलं स्वतःचं काहीतरी असलं पाहिजे. तर त्यासाठी मी असं तुम्हाला सांगेन की तुम्ही जर घरच्या घरी ब्लाऊज शिवताय तर तुम्ही स्वतःचं कोणाचं तरी पेपर कटिंग वगैरे घेताय का, का स्वतःच कटिंग करताय? आता आपण Shivan class केलेला असतो, परंतु प्रत्येक साईजसाठी आपल्याला व्यवस्थित असं माप हे कसं घ्यायचं समजत नाही, किंवा गळा रुंदी किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायचं आणि हाईटच्यानुसार आपल्याला काही ब्लाऊजमध्ये मेजरमेंट असतात, तर त्या गळा किती घ्यायचा वगैरे हे तुम्हाला समजत नाही. तर आपण दुसऱ्याचं कोणाचं तरी बघून प्रत्येक वेळी कटिंग केलं, ह्यावेळी याचं बघतोय, दुसऱ्या वेळी दुसऱ्याचं बघतोय, तर तेव्हा आपल्याला पेपर कटिंग, आपण जे ब्लाऊजचं कटिंग करतोय ते परफेक्ट होणार आहे का, तर नाही. आपल्याला काय करावं लागणार आहे, पूर्ण हे शिकावं लागणार आहे ब्लाऊजसाठी. आता समजा साईजनुसार तुम्ही जर समजा एक पेपर कटिंग, काही जण ऑनलाईन पेपर कटिंग मागवत आहेत आणि ब्लाऊज शिवत आहेत, जर समजा ते ऑनलाईन पेपर कटिंग घेतलं तर ज्यांनी ज्याची चेस्ट तेवढी असेल पण वेस्ट तेवढी असणार आहे का, नाही. तर आपल्याला त्यामध्ये बदल करावे लागणार आहेत आणि तेवढं आपलं प्रत्येक वेळी डोक्यात घेण्यापेक्षा आपल्याला आपलं स्वतःचं प्रत्येक कस्टमरसाठी वेगवेगळं पेपर कटिंग करायला काय हरकत आहे. जे पेपर कटिंग, काही मैत्रिणींना असे प्रश्न पडतात की आपण एकदा एकच पेपर कटिंग सगळ्या कस्टमरला वापरू शकतो का, तर अजिबात तसं नाही. आपण काय करायचं आहे, ज्या कस्टमरचं पेपर कटिंग आहे त्याचाच कस्टमर जर आपल्याला परत आला आणि तेव्हा आपण त्याच कस्टमरला ते पेपर कटिंग वापरू शकतो, परंतु इतर कोणत्याही नाही. समजा चेस्ट जरी सेम असेल तरीसुद्धा नाही, कारण नेक जो असतो तो गळ्याची रुंदी जी असते ती कमी जास्त असू शकते, गळा मोठा कमी असू शकतो, कमर मोठी असू शकते, छोटी असू शकते, गळ्याची उंची कमी जास्त असू शकते. तर त्यामुळे खूप पूर्ण ब्लाऊज बिघडतो, खूप डोकं लावावं लागतं. त्यापेक्षा आपल्याला एक सिम्पल आहे, स्वतः शिकायचं आहे. जर तुम्हाला हे पेपर कटिंग कटोरी प्रिन्सेस फोर टक्स हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओच्या खाली एक छोटीशी कमेंट करा की ताई आम्हाला हे शिकायचं आहे. आणि कोणत्या या व्हिडिओवरती जर जास्तीत जास्त कमेंट आले, जास्तीत जास्त रिप्लाय आले तर लगेच यापुढचा आपण व्हिडिओ हा पेपर कटिंगचा किंवा पेपर पॅटर्नचा तुम्हाला मी शिकवणार आहे 28 ते 48 साईजपर्यंत. आणि त्याचबरोबर अजून एक आहे की आपल्याला फोर टक्स, कटोरी आणि प्रिन्सेस कट हे ब्लाऊज कोणाला शिवायचे आहे हे कोणाला समजत नाही. हे खूप मोठा प्रॉब्लेम आहे की ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. आता कस्टमर जर समजा 40 साईजच्या पुढे असेल, 38 40, 38पासूनच पुढे समजा, तर त्या ब्लाऊजला कटोरी किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज व्यवस्थित दिसत नाहीत. हे आपल्याला माहिती असलं पाहिजे टेलर म्हणून. तर तुम्ही काय करायचं आहे, 38च्या पुढं जर कस्टमर आलं तर त्यांना फोर टक शिवायचं आहे. कटोरी कोणाला शिवायचं आहे, 32 ते 36पर्यंत कटोरी किंवा 28 ते 36 सुद्धा कटोरी शिवू शकता, परंतु 28 ते 32 नॉर्मली प्रिन्सेस कट खूप छान बसतात आणि 36पर्यंत सुद्धा बसतात. ज्यांची बॉडी व्यवस्थित आहे तर परफेक्ट असेल तर त्यांना 36पर्यंत सुद्धा प्रिन्सेस कट बसतात. जर समजा 38 ते 42 पुढे कितीही असू द्या तर त्यांना प्रिन्सेस कट शिवायचंच आहे, तर त्यांना काय सल्ला द्यायचा, तर त्यांना सांगायचं आहे पॅडेड ब्लाऊज शिवा. सिम्पल पॅडेड जर ब्लाऊज शिवला तर पॅडेड ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो की प्रिन्सेस कटला सुद्धा मोठ्या साईज असतात. तर हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आपण कस्टमरला हे सांगितलं पाहिजे आणि त्यांना त्या पद्धतीनं करायला लावायचं आहे. कस्टमर स्वतःहून जर सांगत असेल, आपण त्या पद्धतीने जर करत गेलो तर त्यांना त्यातलं काही माहीत नसतं. शेवटी ते म्हणतात ब्लाऊज बिघडवला. हे खूप आपल्या इरिटेड होतं. आपण एवढा वेळ घालवतो, एवढे छान ब्लाऊज म्हणजे किती कष्ट लागतात ते तुम्हाला टेलर म्हणजे जे टेलर असतात त्यांनाच माहिती असतात की काय काय आपल्याला डोक्यात घ्यावं लागतं आणि कसं कसं आपल्याला काम करावं लागतं. आणि शेवटी कस्टमर म्हणा की ब्लाऊज बिघडवला, मग पेमेंटचा प्रॉब्लेम, हे खूप अवघड गोष्ट आहे. म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये परफेक्शन असेल, तुम्हाला परफेक्ट टेलर व्हायचं आहे, घरच्या घरी शिवताय म्हणून काय झालं, घरी जरी शिवत असाल तुमच्या कामामध्ये परफेक्शन असेल, व्यवस्थित परफेक्ट सर्व गोष्टी फिनिशिंग असेल, सर्व गोष्टी असेल तर नक्कीच कस्टमर घरीसुद्धा भरपूर येणार आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी आता घरीच शिवते, माझं आणि तुमचं काही वेगळं नाही, सेमच आहे. मी पण आता घरच्या घरीच शिवते, घरीच आपलं काम चालू आहे, तरीसुद्धा कितीही काम केलं तरी आपल्याकडे ब्लाऊज हे शिल्लकच असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा काम केलं घरच्या घरी खूप छान, घरचं सर्व सांभाळून वगैरे करून आपण छान असं पूर्ण आपलं जे लाईफ आहे ते व्यवस्थित सेटल करू शकतो किंवा घरच्या घरी बसून चांगल्या प्रकारे इन्कमसुद्धा करू शकतो. तर हे सर्व जर तुम्हाला हे शिकायचं आहे, अशा पद्धतीनं करायचं आहे हे ठरवा आणि एक व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, कमेंट करा आणि लगेचच आपण व्हिडिओ जे आहेत पेपर पॅटर्नचे ते सुरुवात करूया आणि तशाच पद्धतीनं तुम्ही शिका, ते व्यवस्थित लिहून घ्या आणि तसं आपण पुढे सुरू करूया. जर तुमचे जास्तीत जास्त कमेंट आले तर लवकरात लवकर सुरुवात करूया. जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढले तर आपण लवकरात लवकरच हे जे पेपर कटिंग वगैरे आहे पॅटर्न जे ते लवकरच आपण सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो.